दुष्मी गावात घरफोडी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. पेण पोलिसांची मोठी कारवाई. सराईत गुन्हेगारांसह तिघांना अटक. पेण पोलीस ठाणे हद्दीतील दुष्मी गावात घडलेल्या घरफोडी व चोरीच्या गुन्ह्याचा पेण पोलिसांनी यशस्वी तपास करून तीन आरोपींना अटक केली आहे. सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल व अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांनी मार्गदर्शन केले. दिनांक सतरा जानेवारी रोजी दुपारी फिर्यादी केतन अशोक दिवेकर हे घराला कुलूप लावून बाहेर गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरात प्रवेश करून सोन्याच्या वस्तू व रोख रक्कम असा सुमारे दोन लाख चोपन्न हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप बागुल व गुन्हे प्रकटीकरण पथकाने तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे संकेत मधुकर ठाकूर, राहणार दुष्मी, याला वीस जानेवारी रोजी अटक करण्यात आली. त्याच्या कबुलीनुसार सुमारे सत्तेचाळीस ग्रॅम वजनाच्या दोन सोन्याच्या चेन व एकूण चाळीस हजार रुपये रोख असा एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तपासादरम्यान गुड्डू हरेराम सिंग उर्फ रॉकी, राहणार पनवेल व जयेश हिरामण ठाकूर, राहणार दुष्मी यांचाही सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना तेवीस जानेवारी रोजी अटक करण्यात आली. गुड्डू सिंग हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी पेण पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.
सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दिवसा बारा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पेण तालुक्यापासून सात किलोमीटर असलेले दुष्मी गाव तिथे एका घरामध्ये काही चोरट्यांनी घराचा दरवाजा उघडून आतमध्ये प्रवेश करून घरातील जवळपास दोन सोन्याच्या चेन आणि रोख रक्कम असा जवळपास दोन लाख चोपन्न हजाराचा माल चोरून नेला. घरात ते त्यांनी प्रवेश करताना पकड वापरून लॉक तोडलं, त्यानंतर आतमध्ये प्रवेश केला आणि त्यातलं साहित्य चोरून नेताना चोरून नेऊन बॅक साईडने त्यांनी पोबारा केला. त्यावरून तक्रारदार तेथील रहिवासी यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर गुन्हा रजिस्टर नंबर सहा ऑब्लिक दोन हजार सव्वीस कलम तीनशे एकतीस इन ब्रॅकेट तीन व तीनशे पाच याप्रमाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासामध्ये प्रथम दर्शनी कुठले काही फुटेज वगैरे आम्हाला अवेलेबल नव्हते, परंतु कन्सिस्टंट एफर्ट्स कौशल्यपूर्ण तपासामध्ये गुप्त बातमीदार व टेक्निकल तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तसेच गावाच्या बाहेरून मिळालेल्या कॅमेऱ्यांच्या आधारे आम्ही संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. एका संशयित आरोपीला, त्याचं नाव संकेत मधुकर ठाकूर याच ताब्यात घेतले. तो त्याच गावातील जवळचा रहिवासी होता. त्याच्याकडे त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्याने गुन्हा कबूल केल्याचं निष्पन्न केलं. त्याच्या आधारे त्याच्यासोबत असणारे इतर दोन आरोपी नामे गुड्डू हरिराम सिंग व तिसरा आहे जयेश हिरामन ठाकूर या दोन आरोपींना ताब्यात घेतलं. तिन्ही आरोपींना आम्ही ताब्यातून कौशलपूर्वक आम्ही त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडून चोरी घरफोडी केलेला माल दोन लाख चोपन्न हजार माल, त्यामध्ये दोन सोन्याचे चेन व रोख रक्कम एक लाख चाळीस हजार रुपये, त्यापैकी रक्कम चाळीस हजार रुपये असे आम्ही त्यांच्याकडून जप्त केले. आरोपींना न्यायालयात हजर केले असता दिनांक सत्तावीस पर्यंत त्यांचा पोलीस कोठडी रिमांड आहे. त्या परिसरामध्ये इतरही काही चोऱ्या केल्या आम्ही त्यांची आम्ही तपास तपासणी करत आहोत. सतत तपास आदरणीय आमचे पोलीस अधीक्षक मॅडम आचल दलाल, Additional S P sir Shivtare साहेब, D S P Nalpur sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः व आमच्या डीबी पथकातले D P R S Khot, P S I Sonawane, S I Raje Patil, Kokare, Baskoti, नंतर अजिंक्य म्हात्रे, अमोल म्हात्रे, सुशांत भोईर, संदीप सिंगाडे, गोविंद तलवारे यांनी या डीबी पथकाने हा सदरचा तपास अत्यंत कौशल्यपूर्वक आणि शांत पद्धतीने राहून हा तपास नेतृत्व केलेली आहे आणि सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. धन्यवाद.
आपण पाहत आहात Shivtej Samachar news channel.